सिनेसृष्टीमधून एक दुःखद बातमी आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक Shyam Benegal यांचं निधन झालेलं आहे. Shyam Benegal यांचं दीर्घ आजाराने निधन झालंय. वयाच्या नव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. प्रसिद्ध दिग्दर्शक Shyam Benegal यांचं निधन झालेलं आहे. दीर्घ आजाराने त्यांचं निधन झालंय. वयाच्या नव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय.
सर्वांकरता अतिशय दुःखद अशा प्रकारचा विषय आहे की सुप्रसिद्ध दिग्दर्शक Shyam Benegal जी यांचं नुकतंच निधन झालं. Shyam Benegal हे नाव आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये अत्यंत आदराने घेतलं जाणारं नाव आहे आणि निश्चितच आमच्या सिनेसृष्टीचं आणि विशेषतः जी काही एक आमचं क्रिएटिव्ह विश्व आहे याचं एक मोठं नुकसान त्यांच्या जाण्याने झालं आहे, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो.